सामान्य जनतेचा बुलंद आवाज, सत्य पोलीस टाइम्स.
सलाम शस्त्र बगल शस्त्र परेड ऑफिसर्स किर्च वापस करेंगे, किर्च वापस अर्जन।
26 जानेवारी हा दिवस दरवर्षी देशात प्रजासत्ताक दिन म्हणून साजरा केला जातो. 26 जानेवारी 1950 रोजी संविधान लागू होऊन भारताला पूर्ण प्रजासत्ताक घोषित करण्यात आलं. यंदा देशभरात भारतीय संविधान लागू होऊन 74 वर्ष पूर्ण झाले असून Tala शहरात तळे विभाग शिक्षण प्रसारक मंडळ, गोपीनाथ महादेव वेदक प्रतिष्ठान, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा, पोलीस ठाणे, Tala नगरपंचायत, पंचायत समिती, कृषी कार्यालय, प्राथमिक आरोग्य केंद्र, तहसील कार्यालय आदी ठिकाणी 75वा प्रजासत्ताक दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. तळे विभाग शिक्षण प्रसारक मंडळाचे दग तटकरे कला आणि वाणिज्य महाविद्यालय, कला वाणिज्य आणि विज्ञान कनिष्ठ महाविद्यालय, गोम वेदक विद्या मंदिर आणि बालविकास आणि प्राथमिक विद्या मंदिर या विद्याशाखेचा ध्वजारोहण संस्थेचे अध्यक्ष श्री चंद्रकांत रोडे यांच्या हस्ते करण्यात आला. या प्रसंगी संस्थेचे विश्वस्त श्री विठ्ठल जोशी, विश्वस्त श्री मारुती शिर्के गुरुजी, उपाध्यक्ष श्री पुरुषोत्तम मुळे, सचिव श्री मंगेश देशमुख, शाळा समिती चेअरमन श्री महेंद्र शेठ कजबजे, प्राथमिक विभागाचे चेअरमन श्री किरण शेठ देशमुख, संस्थेचे सदस्य डॉक्टर सतीश वडके, श्री लीलाधर खातू, श्री चंद्रकांत खातू, श्री विजय ठक्कर, वरिष्ठ महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर नानासाहेब यादव, शाळेचे मुख्याध्यापक श्री दिलीप ढाकणे, श्री अवसरे, सर्व शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी आणि विद्यार्थी उपस्थित होते. गोपीनाथ महादेव वेदक प्रतिष्ठानचा ध्वजारोहण इंजिनिअरिंग कॉलेजचे प्राचार्य डॉक्टर जयस्वाल यांच्या हस्ते करण्यात आला. या प्रसंगी संस्थेचे पदाधिकारी श्री पुरुषोत्तम मुळे, प्राध्यापक, प्राध्यापकेतर कर्मचारी व विद्यार्थी उपस्थित होते. Tala नगरपंचायतीचा ध्वजारोहण नगराध्यक्ष सौ माधुरी घोलप यांच्या हस्ते करण्यात आला. या प्रसंगी उपनगराध्यक्ष श्री चंद्रकांत रोडे, सर्व नगरसेवक, प्रतिष्ठित मान्यवर, विविध राजकीय पक्षांचे पदाधिकारी, शिक्षक, नागरिक, नगरपंचायतीचे कर्मचारी व विद्यार्थी उपस्थित होते. Tala पोलीस ठाण्याचा ध्वजारोहण सहाय्यक पोलीस निरीक्षक श्री गणेश कराडे यांच्या हस्ते करण्यात आला. या प्रसंगी पोलीस कर्मचारी उपस्थित होते. प्राथमिक आरोग्य केंद्राचा ध्वजारोहण वैद्यकीय अधिकारी डॉक्टर गजेंद्र मोधे यांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी कुष्ठरोग निर्मूलनाची शपथ घेण्यात आली. याप्रसंगी डॉक्टर प्राची मोरे, आरोग्य सहाय्यक नरेश नांदगावकर, RN Kadam, TP Mule, Yashwant Gaikwad, Nilesh Karlekar, Mohit More, Nutan Thigale, Mamata Mundhe, Asha Bade, Nilesh Kadam, शिपाई विभूते, प्रभावती तळकर आदी उपस्थित होते. Tala पंचायत समितीचा ध्वजारोहण गटविकास अधिकारी श्री बोंगे यांच्या हस्ते करण्यात आला. या प्रसंगी पंचायत समितीचे कर्मचारी उपस्थित होते. कृषी कार्यालयाचा ध्वजारोहण कृषी अधिकारी श्री आनंद कांबळे यांच्या हस्ते करण्यात आला.
या प्रसंगी कर्मचारी उपस्थित होते. जिल्हा परिषद शाळेचा ध्वजारोहण विलास रातवडकर यांच्या हस्ते करण्यात आला. या प्रसंगी मुख्याध्यापक श्री सुनील बैकर, शिक्षक आणि विद्यार्थी उपस्थित होते. Tala तहसील कार्यालयाचा ध्वजारोहण तहसीलदार स्वाती पाटील यांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी निवडणूक प्रक्रियेत उत्तम सहकार्य केल्याबद्दल गोमवेदक विद्या मंदिरचे शिक्षक श्री सुहास वावेकर व श्री विनोद कोलवणकर तसेच तहसीलचे कर्मचारी श्री जाधव आणि अन्य कर्मचाऱ्यांचा सन्मान करण्यात आला. याप्रसंगी Tala तालुक्यातील प्रतिष्ठित नागरिक, विविध राजकीय पक्षांचे पदाधिकारी, पोलीस, व्यापारी, पत्रकार, माजी सैनिक, शिक्षक आणि विद्यार्थी उपस्थित होते. विविध संस्था आणि कार्यालयामध्ये श्री रोहित भागवत, श्री सुहास भोईर आणि विद्यार्थ्यांनी राष्ट्रगीत आणि राज्यगीत सादर केले.
सामान्य जनतेचा बुलंद आवाज, सत्य पोलीस टाइम्स.